लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. महायुती सरकारचं पुन्हा या राज्यामध्ये महायुती सरकारचं सरकार बनणार आहे आणि महायुती सरकारने 1500 ऐवजी 2100 रुपये रक्कम देण्याचं सुद्धा ठरवलं होतं, ते सुद्धा लवकरच तुम्हाला मिळणार आहे. ही मोठी अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. निकाला आधीची सर्वात आधीची माहिती आपण तुमच्यापूर्वी या आधीसुद्धा आपण दिलेली आहे. आतासुद्धा निकालानंतरची तो सर्वात महत्त्वाची अपडेट आपण तुम्हाला ह्या चॅनलद्वारे देत आहोत. तर महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि खुशखबर आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये रक्कम जी काय डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे याची तारीखसुद्धा निश्चित करण्यात आलेली आहे. तर ती तारीख आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, निकालानंतरची सर्वात महत्त्वाची माहिती आपण तुम्हाला यामध्ये सांगणार आहोत. तर लाडक्या बहिणींना आता 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार आहे असं पियुष गोयल केंद्रीय मंत्री यांनी आपल्याला खुशखबर दिलेली आहे. तर आता ज्या काही महिलांना 1500 रुपये मिळत होते तर ती आता रक्कम 2100 रुपये होणार आहे. तर या अगोदर विरोधी पक्षनेत्यांनी विरोधी पक्षांनी 3000 रुपये महालक्ष्मी योजनाद्वारे देऊ अशी घोषणा केली होती, पण त्याचा काही इफेक्ट यामध्ये झाला नाही. लाडक्या बहिणींना या अगोदर 2 कोटी 34 लाख महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंतची सर्व रक्कम गेलेली आहे. तर आता ही 1500 ऐवजी 2100 रक्कम वाढवणार आहे असं सुद्धा महायुती सरकारने सांगितलं होतं. तर लवकरच ती रक्कम वाढणार आहे आणि नोव्हेंबरमध्ये याचा निकाल लागलेला आहे आणि महायुती सरकार आता पुन्हा आपल्या सरकार स्थापन करणार आहे आणि लवकरच महिलांना याची खुशखबरसुद्धा मिळणार आहे. 2100 रुपये महिलांना लवकरात लवकर मिळणार आहे. ती रक्कमसुद्धा तुम्हाला डिसेंबरचा हप्तासुद्धा या नोव्हेंबरमध्ये डिक्लेअर केला जाणार आहे. तर महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. तर आताच्या रिपोर्टनुसार राज्य सरकारने आतापर्यंत 2 कोटी 34 लाख महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत लाभ मिळवलेला आहे. तर आता या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम मागासवर्गीय महिलांना 1500 रुपये दिले जात होते. तर राज्य सरकार आता ती रक्कम 1500 ऐवजी आता पुढील हप्ता हा 2100चा राहणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आपल्याला सर्वात महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पियुष गोयल असेही म्हणाले आहे की पुढील 5 वर्षापर्यंत महिलांना दरमहा 1.25 लाखपर्यंतची रक्कम दिली जाणार आहे. जे काही महाविकास आघाडीने 3000 रुपये देणार होते, पण त्यांची सरकार काही या राज्यामध्ये येणार नव्हती, कारण लाडक्या बहिणींना आम्ही या अगोदर पैसेसुद्धा दिलेले आहे. आतापर्यंत ती 2 कोटी 34 लाख महिलांच्या खात्यावरती आम्ही 1500 रुपये जमासुद्धा केलेले आहे. त्यामुळे आमचे सरकार बनणार होती आणि ती महायुतीचे सरकार आता बनलेले आहे. तर लाडक्या बहिणींना आता लवकरच 2100 रुपये रक्कम ही मिळणार आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांना याची माहिती मिळेल.